So हे व्हॉट्सअप गाईज, कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग, सुप्रभात, सुप्रकाळ. उठलो, आंघोळ बिंघोळ झाली आणि आज निघलो असं, म्हणजे काल वस्तीला होतो. कालच्या ब्लॉगमध्ये बघा, काल वस्तीला होतो. आणि आता इथं मस्त की उपवास आहे आणि खातात खिचडी, साबुदाण्याची खिचडी खाता. हा बोलता आई बरी आहे ना?
मस्त.
थंडटे अरेच ना.
केस बघ पडले तुम्ही, बघ तिकडे बघ. हा.
हा गाईज, तो गाईज खाऊन घेतो आता, बघू नंतर काय केले. बाई सकाळी नाश्ता केला, सकाळी दुपारच्या टायमाला नाश्ता केला मागाशी आणि आता चाललो मी घरी फेज वनला. झाला दिवस संपला, चाललो तर घरी. इथं कंटाळा आला एकटा एकटा. म्हणजे आधी होता, आधी हो आधी होतो ते, आधी 3ला गेला, आधी 3 ना 2च्या टायमा आधी गेला. आता मी पण चाललो घरी फेज वनला, करता लॉक आणि जाता. चला गाईज, जाऊ आता फेज वनला. कुठं सोमवार
पाय पर.
करलो ना.
पाय पर.
डॉक्टरने वाकायला ना मला.
का डोकरा आलेस तू?
डॉक्टरने आणले, डॉक्टरला विचार.
पाय पर.
बरोबर नाही
घे पर.
वाकलो एकदाच, पाया नसतं जास्त जास्त नसतं पाया, पाया पाया जास्त पाप लागतं.
पर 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 इथं पाया पर.
अरे ते चमाट
पाया पर. मोठी आहे, पाया पर. पर ना.
मोठी पण अक्कल शून्य आहे.
हा मान्य केलं, मोठी आहे, पाया पर.
अजून मान्य करू का तुला कुठून आणले, कसे आणले? तुला मान्य करू का? तुला मान्य करू का? मान्य करू तुला कुठून आणले?
मिनी मोदक बनवले बघ.
हा, आता आता मान्य करायला लागले, बरोबर आली ना लाईनीवर.
मिनी मोदक बनवले बघ.
मान्य करतो पण मला मान्य केला मोठे. आता मी मान्य करू का तुला कुठून आणले?
तू आगला वेस.
सांगू मी ते कुठून आणले?
सांग सांग.
तुझी इज्जत नाही घालत म्हणून.
ना ना सांग.
ही शेपूची भाजी का कपडा
शेपू नाही ती. प्रसाद.
माझ्या वाटली आहे, तू खाऊ का तुला?
करणारा माणूस प्रसाद वाटत.
तू तू प्रसाद खायलास पापी.
मी ना पापी, तुम्ही पाप केल्यानंतर तू प्रसाद वाटतस.
अरे ठेव, जाऊ चल. काय जाता प्रसाद बिसाद खाला, पाया बिया पडलो गणपती बाप्पाचे, कारण की आज आहे संकष्टी. मस्त की मोदक पाहिजे, लय भारी लागतं. नंतर जेवल्यावर आपण मोदक खाऊ मस्तपैकी पोट्ट भरून. आणि किट्टी अशी बघते जसं काही ढापायला चालली आहे, बरोबर ना किट्टे?
दे भाजी टाक मी
काय ढापा त्याच्या रे ढापा.
तो काय आता जेवायला घेतले म्हणजे उपवास सोडायला. तर आता बसतो मी पण उपवास सोडायला. बघू काय काय आज उपवास सोडायला. तर भावांनो आता बसलो उपवास सोडायला आणि आज उपवास सोडला मस्त की आपले काय काय माहिती का तुम्हाला दाखवतो बघा इकडून. आज ताटाच्या बाहेरचे चालू करतो. मस्त कोशिंबीर आहे, मुळला आहे मुळला, आणि इकडे आलूची वडी, पातवडी, पापड, बटाटा मशरूम, बटाट्याची भाजी,
मशरूम बटाटा, मुल्याची भाजी.
मुलाची भाजी, कोणची मुलं आहेत मुलाची भाजी, पुरी, बिड्ड्याचा आंबट आणि मस्त की भात. मस्त की बघू शकतो एवढा असा आपल्याकडे उपवास सोडायला आहे. तर मस्त सोडता उपवास, जेवता पोट भरून. मग बघू पुढचा विषय काय आहे.
The next day.
Good morning भाऊबंधांनो. आता सकाळी सकाळ नाही बोलू शकत याला तुम्ही, मला काय बोलू शकत तुमची हिशोबाने बोला त्या बोला, त्यांना सकाळ नाही बोलू शकत. तर उठल्या मगाशी का आता ना टाईम झाला म्हणजे 12चे पण आधी उठल्या. ब्लॉग केलं चालू आता आणि नाश्ता आला. आता मस्त जेवायला घेतो, म्हणजे एक तर खाऊ मोकला आल्या आणि दुसरा जेवायला म्हणजे आता म्हणजे काय चुम्मा जेवायला आहे. आणि आमचा घी बघा, कुठले कुठल्या टाईप घी आहे बघा, हात काढ लवकर. मसाला टी,
तो वापरायला करले तो घी,
मसाला टीचा आम्ही घी खाता. मसाला टी जो चहाचा मसाला आहे ना त्यांची घी निघता आम्ही तो खाता.
तो वापरायला करले तो, तो घी वापरायला करले.
अरे चुप रे, वापरायला लागले.
रोज लागतं ना म्हणून त्याने वापरायला करले तो. मोठ्या डब्याचे आतला कसा बारा केले.
काही आम्ही मसाल्याचा घी खाता, मसाल्याचा. इथं मोठे डबे आहेत, हे बघा यो डबा घीचा, ए सॉरी यो ना यो घीचा डबा.
बोल बाई बोल.
मम्मी घीचा डबा बघ, घीचा डबा.
त्या तिकडे बोलूच नाही माझा.
इथं आहेत मोठे डबे आहेत, ते टाकायला लागतं रोज रोज, म्हणून मम्मीने बारके डबा काढून ठेवले.
मी बोलतो माझा आवाज नाही तुला बावलट.
अरे ग सो गाईज आता घीवळी चपाती आला खाता मस्त की ती.
बोल.
आणि त्यांमधील साखर मस्त वाटले बघू शकता, साखर चुरा चुरा गेले म्हणजे अशी कर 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 चावायला पण नको. आवडी अशी मेहनत कमी केली सगळी. आता मम्मी मस्त की चपातीला घी मारतं.
काय
आणि इथं भाजी आहे गाईज, इथं हे भाजी आहे, तर बदामीच्या पाल्याची भाजी.
ठेव नालायक साला.
बदामीचा पाला आहे गाईज, मिक्सरला वाटले बदामीचा त्याची.
बदामीचा ना फणशीचा मिक्स आहे.
हां आंब्याचा पण होता ना, म्हणजे ती भाजी खपली तर मस्त आहे की मम्मीने टाकले घी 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 मस्त.
आंब्याच्या वाल्याची कपली.
खाऊन बघा तुम्ही, लय भारी लागतं. आता मस्त घी टाकायचं पूर्णपणे चपातीवर, असं झाडू घ्यायची, झाडून पूर्ण सारून घ्यायचं पूर्णपणे असं घी, सारवलेला घी. मग अच्छा पलटी करायला गेली भाकरी.
थांब ना जरा, शांती आहे ना.
हां, सँडविच सारवला घी एक ताटात घ्यायचं चपातीच्या सोबत आणि लगेच तो घेऊन आपल्या टेबलावर जायचं जिथे तुम्ही जेवायला बसता. तिथं गेल्यावर आपला मिक्सर झाला भांडा उपर असा त्यांची घ्यायची साखर, वाटलेली साखर ती अशी पूर्णपणे टाकून घ्यायची. खूप सुंदर लागते हा गाईज, तुम्ही पण तुमच्या घरी खाऊन बघा. घीवाली चपाती, त्यावर मस्त वाटलेली साखर, चुम्मेश्वरी. एक मिनिट थांबा. तर भाऊबंधांनो बघा आता अशी पूर्ण चपाती माकडे तुम्हाला वाटलं पीठ आहे, पीठ नाही, साखर आहे. साखरेला आपण अशी केळी आणि नंतर आपण चपातीची लोणी करून घ्या. लोणी तुमच्या मुला लोणी पण नीट नाही आली. लोणी केल्यावर खालचा जो हिस्सा आहे त्याला वाकडा करू आणि झाली आपली तयार घीवाली चपाती प्लस साखरमध्ये मिक्स. खाऊन घेतो मस्त गरम गरम. तर बाबांनो मगाशी खाली मस्त की घीवाली चपाती आणि आता चाललो जिमला. तर खाली तर जरा जिम आहे, काढूया. तर आज मारतोच लेग, चला जाऊया जिमला. सो गाईज आता जिम झालं म्हणजे अख्खी म्हणजे लेग मारल्या, टंगऱ्या मारल्या, टंगऱ्या मस्त टंगऱ्या मारल्या ना आज. आणि काय ना घाम बघा, घाम, पशिना बघा, पशिना पशिना. काय झालं आता वर्कआउट पूर्णपणे, म्हणजे टंगऱ्या मारल्यात, अर्ध्या हाफ टंगऱ्या होत्या. आणि चाललो आता घरी, बस बस झालं आजच्यासाठी. जाऊया आता घरी.